दरवर्षी नाताळ, सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डीत मोठी गर्दी साई भक्तांची होत असते. साई संस्थानकडून एकोणतीस डिसेंबर ते एक जानेवारी या चार दिवसात शिर्डी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे व विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आले आहे. या सर्व कार्यक्रमाची तयारी पूर्ण झाली आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेत माहिती देताना साई संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी या कार्यक्रमाविषयी माहिती दिली आहे.
अनुषंगानं एकोणतीस डिसेंबरपासून एक जानेवारीपर्यंत या चार दिवसामध्ये आपण सांस्कृतिक महोत्सवाचंही आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आपला जो शताब्दी मंडप आहे त्या ठिकाणी साजरे केले जा सादर केले जाणार आहेत. या कालावधीमध्ये साधारणपणे पंधरा संस्था आहेत, जे कलाकार आहेत, मग त्या ग्रुप आहेत, त्यांचे काही संस्था आहेत, तर यांना हे सांस्कृतिक आणि धारे धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवत आहेत आणि तर दिवसभर आणि हे कार्यक्रम रात्री साधारणपणे साडेनऊ दहा वाजेपर्यंत शताब्दी मंडपमध्ये चालू राहतील. वाढती गर्दी लक्षात घेता आणि विशेषतः सरत्या वर्षाला निरोप देत असताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करत असताना भाविकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी होत असते आणि या सर्वांच्या दर्शनामध्ये सुलभता राहावी, सुलभपणे दर्शन व्हावं, त्यासाठी एकतीस डिसेंबरच्या रात्री मंदिर हे रात्रभर खुलं राहील. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसची जी रात्र आहे त्याच्यामध्ये दर्शन रात्रभर खुलं राहील आणि दर्शन रात्रभर खुलं राहत असल्यामुळं एकतीस डिसेंबरची सेज आरती आणि एक जानेवारीची काकड आरती ही होणार नाही.
कसा साजरा केला जाणार आहे साईबाबाचा उत्सव? कशी तयारी करण्यात आली आहे?
आपल्याकडे साधारणपणे पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीमध्ये नाताळ या वर्षाला चा निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत, तर या निमित्तानं शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होणार आहे. तर त्या अनुषंगानं आवश्यक नियोजन करण्यात आलेलं आहे. आता बघितलं आपल्याकडे साधारणपणे आत्तापर्यंतच एकोणनव्वद पालख्यांची नोंद झालेली आहे. अजूनही नोंद होतात, आणखी पालखी संख्येची वाढेल. आता हे सर्व सामावून घेण्यासाठी आपली जी भक्तनिवास व्यवस्था आहे त्याच्याबरोबर आपलं जे साई धर्मशाळा आहे त्या ठिकाणी जवळ चौतीस हजार पाचशे चौरस फुटाचा निवाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर साई आश्रमच्या ठिकाणी जवळ एकोणीस हजार पाचशे चौरस फूट एवढ्या निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय असतो प्रसादाच्या बाबतीमधला, तर साधारणपणे चारशे क्विंटलचे लाडू हा प्र प्रसाद तयार करण्यात आले येणार आहे या कालावधीत आणि साधारणपणे एक एकशे वीस क्विंटलपर्यंत जे आपण मोफत लाडू बुंदीचा प्रसाद वाटप करतो तर त्याच्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
साधारणपणे या कालावधीमध्ये आपल्या जे प्रसादालय आहे त्याच्यामध्ये येत्या सात आठ दिवसामध्ये एक पाच ते दहा लाखापर्यंत भाविक प्रसाद घेतील अशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. बाकी आपलं चहा, कॉफी, दूध जे आपण आपल्या दर्शन लाईनमध्ये वाटप करतो तर त्याच्याबद्दलचंही या वाढीव बघता ज्याच्याप्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे. गर्दी असल्यामुळं जे काही आपले प्रथमोपचार केंद्र आहेत ते जे प्रा मुख्य ठिकाणं आहेत, जे आपले साई भक्तांच्या निवासाची ठिकाणं आहेत आणि गर्दीचे ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या बाबतीमध्ये आपली सुरक्षा व्यवस्था संस्थांची आहे, त्याच्याशिवाय आणखी जे शहर पोलिसांची व्यवस्था आहे, पोलीस विभागाची आहे, तर हे सर्वच जण मिळून बघितलं तर साधारणपणे एक हजारच्या वर कर्मचाऱ्यांची आवश्यकता या कालावधीमध्ये लागणार आहे आणि त्या पद्धतीनं त्याची व्यवस्था करण्यात येत आहे. एक प्रश्न राहतो आपल्याकडं की बाकी जे विभाग आहेत त्याच्याही अनुषंगानं आम्ही अपर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली आणि या कालावधीमध्ये जे भिक्षेकरी आहेत ते त्याच्या बाबतीमध्ये एक कारवाई करण्यात आली. आजच सकाळी एक मोहीम घेण्यात आली आणि याच्यामध्ये जवळपास महिला आणि पुरुष असे मिळून जवळपास पन्नास भिक्षेकरू हे ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांना आता कोर्टासमोर हजर करून पुढील आदेशाप्रमाणे त्या ठिकाणी त्यांना ठेवण्यात येईल. त्याचप्रमाणे शहरामधले जे महत्त्वाचे भाविकांच्या वर्दळीचे रस्ते आहेत तर त्या ठिकाणी असलेली तात्पुरती अतिक्रमणं जे असतील ते काढण्याबद्दल पोलीस विभाग आणि नगरपालिका त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. आता आपला जो मुख्य रस्ता आहे किंवा पिंपळवाडी रोड या ठिकाणी जे वाहतुकीचे नियोजन आहे त्याच्याबद्दल वाहतूक विभागाकडे असलेल्या पोलिसांची संख्या लक्षात घेता संस्थांकडूनही त्यांना दहा कर्मचारी उपलब्ध करून दिलेले आहेत, तेही त्यांना या कामामध्ये मदत करतील. त्याचबरोबर जे आपले संस्थांचे सर्व प्रकारचे जे कर्मचारी आहेत तर त्यांच्या रजा बंद करण्यात आलेला आहे आणि प्रत्येकानं आता जास्तीचं तास काम करायला लागेल अशा पद्धतीच्या सूचना ह्या त्यांना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर गर्दी म्हटलं की थोडं भाविकांची फसवणूक होऊ नये, मग खिसेकापू असतील, चेन स्नॅचिंगवाले असतील, तर याच्याबद्दलही उपाययोजना करण्याबद्दल पोलीस विभागाला तशा सूचना दिलेल्या आहेत. एकंदरीत ही सगळी व्यवस्था करत असताना याच्यामध्ये आपले सर्व कर्मचारी तर आहेतच, परंतु त्याच्याबरोबर जे आपले महाविद्यालय आहे संस्थांचं, त्याच्यामधील जे एन एस एसचे विद्यार्थी आहेत, काही शिक्षक आहेत, तर त्यांच्याही सेवा या कालावधीमध्ये आपण घेतो आहे. आपल्याला माहितीच असेल की ज्येष्ठ नागरिक असतील, दिव्यांग असतील, गरोदर म महिला असतील किंवा कडेवर बाळ असलेला महिला असतील, तर त्यांना आपण प्राधान्यानं दर्शनाची व्यवस्था ही नेहमीच करतो आणि या गर्दीच्या काळामध्ये ती व्यवस्था चांगल्या पद्धतीनं राहील त्यासाठी स्वतंत्र गेट नंबर दोन आहे, त्या ठिकाणात तीन त्या ठिकाणावरून ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही साई सेवक आहेत, आत्तापर्यंत आपल्याकडं दोनशे पाच साई सेवकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, नोंदणी झालेली आहे, तर त्यांच्याही सेवा आपण या गर्दीच्या कालावधीमध्ये घेतो आहे. एकंदरीत या कालावधीमध्ये होणारी भाविकांची जी गर्दी असेल त्याचं नियोजन करण्यासाठी आणि त्यांचं सुलभ दर्शन व्हावं आणि व्यवस्थित पद्धतीनं या ठिकाणी राहता वावरता यावं यासाठी सर्व विभाग, त्याच्यामध्ये नगरपालिका आहे, पोलीस आहेत, ग्रामपंचायती आहेत, महसूल प्रशासन आहे आणि आपलं संस्थान, ह्या सर्वांना मिळून एकत्रित प्रयत्न करून हा यात्रा जो शिर्डी महोत्सव दोन हजार चोवीस आहे तो व्यवस्थित पार पाडण्याचं नियोजन संस्थांच्या मार्फत आणि अपर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत करण्यात आलेलं आहे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.